नांदेड जिल्हा बँकेसाठी शुक्रवारी झालेल्या मतदानात एका महिलेसह 25 पैकी 25ही मतदारांनी आपल्या मतदानाचा हक्क बजाविला. प्रारंभी एकतर्फी वाटणारी ही निवडणूक न्यायालयीन प्रक्रियेमुळे शेवटच्या टप्प्यात कमालीची चुरशीची झाली. या निवडणुकीत काँग्रेस, राष्ट्रवादी व शिवसेनेच्या महाविकास आघाडीचे समर्थ सहकार पॅनल असले तरी माहूर तालुक्यात मात्र दोन्ही मित्र पक्षातच रंगतदार सामना रंगल्याचे चित्र दिसून आले. समर्थ पॅनल पुरस्कृत राजेंद्र नामदेव केशवे व बंडू भुसारे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष यांनी आपले नशीब अजमावले. जिल्ह्यासाठी प्रताप चिखलीकर गटाकडून दिलीप व्यंकट कंदकुर्ते व समर्थ पॅनलच्या शिवराम तुकाराम लुटे यांच्यात लढत झाली असून त्यांना मतदान करण्यासाठी तालुक्यातील 5 मतदारांनी मतदान केले. निर्वाचन अधिकारी प्रदीप कुलकर्णी, निवासी जिल्हाधिकारी यांच्या मार्गदर्शनात केंद्रप्रमुख म्हणून तहसीलदार राकेश गिड्डे यांनी काम पाहिले. त्यांना संतोष पवार, वैकुंठ जळमकर, शिवशरण भारत व किशोर सूर्यवंशी यांनी मदत केली. पोलीस निरीक्षक नामदेव रिठे यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस निरीक्षक अण्णासाहेब पवार, गुप्तचर विभागाचे Sharda Sut Khamankar Ingade, police head constable Mutkule, Ramchandra Darade, police constable Prakash Deshmukh, Sushil Rathod, गृहरक्षक दलाचे रणमले, सलमान खान व शेख वसीम यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. संजय घोगरेसह अनवर खिच्ची, Vidarbha news, Mahur.